Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावणी शनिवारी आपण कोणते उपाय, त्याचबरोबर कोणत्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत आणि जे आपला नागनरसोबाचा जो आपल्याकडे फोटो आहे त्या फोटोवरती नरसिंह देवाचं जे चित्र आहे, जे पहिलं दिलेलं चित्र आहे ते नरसिंह देवांचं आहे, त्याची पूजा ही आपण शनिवारी करायची आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवारी ही पूजा केली जाते. ही पूजा का करायची आहे, त्याचबरोबर आपल्या घरातील नकारात्मकता शक्ती घालवण्यासाठी श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपण कोणते उपाय करावे, त्याचबरोबर आपल्या घरात वादविवाद जर होत असतील तर त्यासाठी आपण आपल्या घरामध्ये कोणते शनिवारी उपाय आहेत ते करावेत, तीही सर्व माहिती आहे त्याच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा. श्रावणातील प्रत्येक दिवस आहे हा अतिशय महत्त्वाचा असतो. श्रावणातील प्रत्येक दिवशी आपण वेगवेगळ्या सेवा आणि वेगवेगळ्या ज्या पूजा आहेत त्या आपल्याला करायच्या असतात. आज आपण नागदेवांची पूजा आहे ती केलेली आहे, तेही नागनरसोबावरचा एक तो आपण नागदेवतेचा फोटो आहे त्याची पूजा केलेली आहे. त्याचबरोबर आपण जीवतीची पूजाही आज म्हणजे शुक्रवारी केलेली आहे. बुध व बृहस्पती हे ह्यांचाही जो फोटो आहे तो त्या नागनरसोबाच्या याच्यावरती आहे. तेही जे व्रत आहे ते बुधवारचं व्रत केलं जातं, बुधवारी सेवा आहे ती केली जाते श्रावणी. आणि जे नरसिंह देवाचा जो फोटो आहे त्याची जी पूजा आहे ती शनिवारी केली जाते. हे जे व्रत आहेत म्हणजे ही जी सर्व व्रत आहेत ही मुलांच्या संरक्षणासाठी केली जातात आणि हे श्रावण महिन्यामध्ये केले जातात. नरसिंह यांची सेवा शनिवारी तसेच मारुती यांची सेवा आहे ती शनिवारी केली जाते. नरसिंह यांनी भक्त प्रल्हादासाठी अवतार हा घेतला होता. यातून लक्षात येते की हे लहान मुलांचे रक्षण संरक्षण करणारे देव आहेत. लहान मुलांना मनामध्ये वाईट विचार येऊ नये, अपघाती गोष्टी त्यांच्या बाबतीत घडू नये, मुलांना म्हणजे पडणं, सतत पडणे किंवा एखाद्या वेळेस अपघाती भाजणं किंवा अशा बऱ्याचशाच अशा गोष्टी असतात मुलांच्या बाबतीत की म्हणजे त्यांच्या बाबतीत अशा वाईट गोष्टी घडतात. बऱ्याच मुलांच्या बाबतीत आपण टीव्हीवरतीही पाहतो. तर अशा गोष्टी आहेत त्या घडू नयेत आपल्या मुलांच्या बाबतीत. त्यासाठी आपण श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपल्या मुलांसाठी नरसिंह देवांची जी पूजा आहे ती करायची असते. तर ही जी पूजा आहे ती प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी करायची आहे, कारण ही जी पूजा आहे ती करण्यासाठी अगदी कमीत वेळ लागतो, जास्त काही वेळ लागत नाही. आपल्याला उपवास करण्याचीही गरज नाही. आपल्याला वाटलं तर आपण करू शकतो, पण उपवास करण्याचीही गरज नाही. साध्या सिंपल पद्धतीने आपण पूजा आहे ती करायची. हा जो फोटो आहे त्याच फोटोवरचे जे नरसिंह देवता आहे त्याला आपण हळदी कुंकू लावायचे, अक्षदा फूल आहे ते अर्पण करायचं आहे. यानंतर आपण त्यांना प्रसाद आहे तो त्यांचा जो विशेष प्रसाद आहे तो आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे. तो म्हणजे पिवळी जी डाळ खिचडी आहे त्याचा जो प्रसाद आहे तो त्यांना अतिशय प्रिय आहे. तो प्रसाद आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. आणि ही जी पूजा आहे ती आपण संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतो. नरसिंह देवाची कृपा आहे ती आपल्या मुलांवर नक्कीच राहील. त्याचबरोबर मासिक धर्म जर कोणाला जर आला असेल तर त्यांनी ह्या जरी शनिवारी नाही करणं शक्य झालं तर पुढच्या शनिवारी आपण करायचे आहे. तसे आपण प्रत्येक शनिवारीच करायचे आहे, पण आपल्याला असा काही प्रॉब्लेम आला तर आपण त्या शनिवारी न करता पुढच्या शनिवारी करू शकतो. नरसिंह देवांना आपल्या मुलांसाठी आहे ती प्रार्थना आहे ती करायचं आहे की माझ्या म्हणजे माझ्या मुलाचं किंवा मुलाचं मुलीचं किंवा माझ्या मुलांचं संरक्षण करा अशी प्रार्थना आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला दुसरे उपाय आहेत ते काय आहेत ते करायचे आहेत ते पाहूया. या दिवशी मारुती देवांचीही पूजा केली जाते. मारुती देवांना आपल्याला एक विशेष असा हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या घरामध्ये सतत जर वादविवाद होत असतील, कोणाचं कोणाशी पटत नसेल, म्हणजे असं होतं कधी कधी चिडचिड होत असेल कोणाची किंवा असं सतत म्हणजे कसं एकमेकावरती रागवणे, तोंड टाकणे असे जर प्रकार जर होत असतील तर आपण एक उपाय आहे तो आपल्या घरामध्ये हा आपल्याला करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला एक दिवा आहे तो घ्यायचा, म्हणजे 11 दिवे आहेत ते आपल्याला कणकीचे तयार करायचे आहेत आणि हे 11 दिवे आहेत ते आपण त्यामध्ये थोडंसं चमेलीचे तेल आहे ते घालायचं आहे आणि हे जे दिवे आहेत ते आपण आपल्या मिस्टरांना त्यांना मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन आहेत ते लावायला सांगायचे आहेत. नाही आपल्याला मंदिरात लावणं शक्य झालं किंवा लावून देत नसतील तर आपण आपल्या घरातच दक्षिण दिशेलाही लावू शकतो. अशा पद्धतीने हा उपाय आहे तो नक्कीच आपण करू शकतो. याने चांगल्या प्रकारचा फरक आहे तो पडतो. हा आपण प्रत्येक शनिवारी आहे तो हा उपाय आपण करायचा आहे. त्याचबरोबर दक्षिण दिशा ही यमदेव आणि शनिदेवांची दिशा आहे, म्हणून आपण या दिशेला ही सेवा आहे ती करू शकतो. आता दुसरा उपाय म्हणजे आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकता झालेली आहे. आपल्या लक्षात येतं की आपल्या घरातील वातावरण किंवा म्हणजे पैसा घरात न येणं, बऱ्याचशाच बाबतीत अडथळे आणि प्रॉब्लेम आहेत ते येत राहतात. त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की नकारात्मकता शक्ती आहे ती आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात झालेली आहे आणि नसेल जरी तरी आपल्या घरात ती येऊ नये, तिचा शिरकाव होऊ नये म्हणून हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. हा जो उपाय आहे तो काय करायचा आहे की आपल्याला एक लिंबू आहे ते घ्यायचं आहे. म्हणजे एक आपण कसंही जास्त सुकलेलं असलं तरी चालेल, कसंही असलं तरी चालेल, ते लिंबू कच्चं हिरवं असलं तरी चालेल, ते लिंबू आहे ते घ्यायचं आहे. ते अर्धं कापायचं आहे. अर्धं कापल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला थोडंसं बारीक मीठ आहे ते टाकायचं आहे, थोडंसं लाल तिखट आहे ते टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर आपण त्या लिंबूला पूर्ण असं लिंबू पूर्णपणे असं म्हणजे लवंगा घ्यायच्या आहेत, ज्याला फुलवात म्हणजे त्याला वात हे असणारे फुल असणारे आहे ती घ्यायची आहे आणि संपूर्ण लवंग आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला रोवायचे आहेत त्या लिंबामध्ये. स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल ते. हे केल्यानंतर आपण एक कापूर आहे तो घ्यायचा आहे आणि तो त्या लिंबावरती प्रज्वलित करायचा आहे. पण हे आपल्याला एका मोठ्या डिशमध्ये किंवा मोठ्या असं दुसऱ्या एका भांड्यामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे.
आणि हे प्रज्वलित केल्यानंतर आपण हे संपूर्ण घरभर आहे ते आपल्याला पसरवायचं आहे. याने काय होईल की आपल्या घरातील जेवढी काही नकारात्मक शक्ती आहे ती शोषून त्यामध्ये घेतली जाईल आणि आपल्या घरातील नकारात्मकता शक्ती आहे ती बाहेर जाईल. हा उपाय आपण नक्कीच जरूर जरूर आहे तो करून पहा. अतिशय हा प्रभावी उपाय आहे आणि हा आपण प्रत्येक शनिवारी जर केलं तर अतिशय उत्तम आहे. कारण शनिवारी शनिदेव आणि मारुती यांचं जे तत्त्व आहे ते अतिशय जास्त प्रमाणात जागृत असतं. शनी आणि मारुती हे न्यायतेचे देवता आहेत, हे न्यायाच्या बाजूने असतात, त्यामुळे वाईट शक्तीचा नायनाट हे ते करतात, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला श्रावणी शनिवारी नरसिंह देवांची पूजा आहे ती आपल्या मुलांसाठी आहे ती करायची आहे. आणि हे जे उपाय आहेत ते आपल्या घरातील अडचणी आणि प्रॉब्लेमसाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.